अमरावती जिल्हा मध्यवर्ती कारागृहात गुरुवारी सायंकाळी पुन्हा एकदा गांजानी भरलेला एक चेंडू आढळून आला. या प्रकरणी कारागृहातील पोलीस शिपायाच्या तक्रारीवरून फ्रेझरपुरा पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अमरावती मध्यगृह कारागृहातील गेल्या दोन महिन्यात ही चौथी घटना आहे. अमरावती जिल्हा मध्यवर्ती कारागृहात एक फेब्रुवारी रोजी सायंकाळी पुन्हा एकदा गांजानी भरलेला एक चेंडू आढळून आला. या प्रकरणी कारागृहातील पोलीस शिपायाच्या तक्रारीवरून फ्रेझरपुरा पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अमरावती मध्यवर्ती कारागृहात गेल्या दोन महिन्यात ही चौथी घटना घडली आहे. एक फेब्रुवारी रोजी कर्तव्यावर असलेले पोलीस शिपाई हे कारागृहात बारे क्रमांक पंधरा परिसरात गस्त घालत होते. यावेळी त्या भागात काळ्या टेप पट्टीत गुंडाळलेला एक चेंडू आढळून आला. त्यांनी तो चेंडू कारागृह अधीक्षक यांच्याकडे दिला आणि त्या चेंडूची पाहणी केली असता त्यात दहा ग्राम गांजा आढळून आला. पोलिसांनी तो गांजायुक्त चेंडू जप्त केला असून फ्रेझरपुरा पोलिसांनी अज्ञातांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मात्र हा गांजानं भरलेला चेंडू आला कुठून याचा शोध पोलीस घेत आहे.